सिंधुदुर्गमध्ये भाजपला शिवसेनेनं खिंडार पाडलंय. जिल्ह्यातील भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी ShivSena आमदार Nilesh Rane यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी एकनाथ शिंदेंना अभिप्रेत असलेल्या शिवसेनेला वाढवण्यासाठी जिल्ह्यात शिवसेनेचं संघटन वाढवणार असल्याचं आमदार Nilesh Rane यांनी म्हटलंय.
मी माझा पक्ष वाढवतोय. जे एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत आहे ना की maharashtra मध्ये संघटना कशी असावी, ती जाऊन सिंधुदुर्गात तुम्ही बघावी, अशी संघटना आपल्याला उभी करायची. मी कोणाच्याही अंगावर जाणार नाही. अहो, मी माझी आमदाराला शुभेच्छा दिल्या हो, अजून Nilesh Rane किती विनम्र व्हायचं. मी महायुतीचा एक घटक आहे. महायुतीमध्ये काम करत असताना सगळ्या नेत्यांचा आदर मी करतो, पण ShivSena पक्ष आम्ही 100% वाढवणार म्हणजे वाढवणारच. त्याच्यामध्ये मी कसलीही तडजोड करणार नाही.